नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर. 11 जानेवारी गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, राज्याचाच नव्हे तर देशासाठीही महत्त्वाचा असणारा शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल अखेर काल जाहीर झाला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा निकाल दिला असून यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदार पात्र ठरले आहेत. त्यामुळं राज्याच्या राजकारणातील स्थिती जैसे थे आहे. यामुळे ठाकरे गटाला मात्र मोठा धक्का बसला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या मागणीला यश मिळाले आहे. देशात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे, बहुजनांसाठी शिक्षणाची दारे खुले करणारे सत्यशोधक विचारांचे महामानव क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपट करमुक्त करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अयोध्येत श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला होणार आहे. या सोहळ्याच्या दिवशी देशात दिवाळी साजरी करण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. याच पार्श्वभूमीवर शिवजयंती आणि राम मंदिराच्या निमित्ताने आनंदाचा शिधा वाटप केला जाणार आहे. राज्यातील सुमारे 1.5 कोटी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय शुक्रवारी मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. त्यानुसार या शिधापत्रिका धारकांना 100 रुपयात 1 किलो रवा, 1 किलो चणा डाळ, 1 किलो साखर आणि 1 लिटर पामतेल देण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील विविध विभागांमध्ये व संलग्न महाविद्यालयांमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील कमवा व शिका योजनेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना 1 जानेवारी 2024 पासून वाढीव मानधन देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेत मोठा दिलासा दिला आहे. आता विद्यार्थ्यांना 45 रुपये प्रतितास ऐवजी 55 रुपये प्रतितास एवढे मानधन मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांना शेतीला पाणी देताना कमी दाबाने वीज पुरवठा झाल्याने कृषीपंप चालवण्यास अडचणी येतात. शेतकऱ्यांना पिकासाठी वेळेवर पाणी उपलब्ध व्हावे, त्यात तांत्रिक अडचण येऊ नये यासाठी महावितरणकडून कृषीपंपासाठी स्मार्ट मीटर बसविण्यात येत आहे. नांदेड जिल्ह्यात स्वतंत्र डीपी बसवलेल्या 4000 शेतकऱ्यांना स्मार्ट मीटर बसवून देण्यात येणार असल्याची माहिती महावितरणकडून देण्यात आली आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वीज पुरवठा आणि वाहतुकीत महत्त्वाचे ठरणारे ट्रान्सफॉर्मर बिघाड झाल्यानंतर त्याची तातडीने दुरुस्ती होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी अडचण होते. हीच बाब टाळण्यासाठी आता शिल्की ट्रान्सफॉर्मर राहतील असे नियोजन करण्यात येणार आहे. प्रत्येक मतदारसंघात ट्रान्सफॉर्मर बँक तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती राज्याचे आरोग्यमंत्री आणि पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाज्योती सारथी आणि बार्टी परीक्षेचा पेपर फुटल्याची घटना समोर आली आहे. नागपुरातील कमला नेहरू महाविद्यालयात पेपर फुटल्यामुळे सध्या विद्यार्थ्यांनी गोंधळ सुरू केला. PhD फेलोशिपसाठी होणारा पेपर फुटल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. नागपूर आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यायचे अनुदान 50,000वरून 1 लाखापर्यंत करण्यास राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे.